आता दुसऱ्या आपल्याकडे स्टेजवरती जेवढे उपस्थित आहेत विद्यमान, त्यांच्यामध्ये नानासाहेब Waghamare, Republican party of इंडियाचे त्यांच्याकडे पश्चिम महाराष्ट्र प्रांताचं उपाध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे दायित्व आहे, जबाबदारी आहे आणि ते आपल्याला उद्बोधन करतील. त्यांना विनंती करतो त्यांनी स्टेजवरती यावे.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, राजमाता अहिल्याबाई होळकर, राष्ट्रपिता क्रांतिबा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना अभिवादन करून आज कलवड या ठिकाणी 9 वर्षाच्या चिमुकलीवरती आतंकवादी विचारसरणीचे जिहादवादी व्यक्तिमत्व असणारे अस्लम शेख नावाच्या नराधमाने दुष्कर्म करून अत्याचार केला. त्या अत्याचाराला न्याय मिळवून देण्यासाठी, त्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी सकल हिंदू समाज शिवशक्ती भीमशक्तीच्या माध्यमातून आज निषेध सभेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या सभेसाठी उपस्थित असलेले हिंदुत्ववादी आमदार व ज्यांनी महाराष्ट्रातल्या प्रस्थापित घराणेशाहीला धडाका लावला ते गोपीचंदजी पडळकर साहेब, तसेच आता अतिशय प्रभावीपणे ज्यांनी भाषण केलं काजलताई हिंदुस्थानी व विचारपीठावरील सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले मान्यवर व माझ्या समोर असलेले हिंदू माझ्या बंधू आणि भगिनींनो, बांधवांनो, आज कोणत्या परिस्थितीमध्ये आपण आहोत? एक आतंकवादी विचारसरणीच्या जहादवादी माणसाने आज एका चिमुकलीवरती अन्याय अत्याचार केला, दुष्कर्म केलं आणि आम्ही फक्त काय करतोय? मोर्चा काढतोय, आंदोलने करतोय, निषेध सभा घेतोय. मला या ठिकाणी सांगायचं आहे, आम्ही कुठल्या जातीच्या, कुठल्या धर्माच्या विरोधामध्ये नाही, परंतु ज्या अस्लम शेख नावाच्या जिहादी मानसिकतेच्या नराधमाने जे दुष्कर्म केलं त्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आहे. कारण लव जिहादच्या नावाखाली या महाराष्ट्रामध्ये अनेक कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं काम या आतंकवादी विचारसरणीच्या, जिहाद मतवादी विचारसरणीच्या लोकांनी केलेलं आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे बांधवांनो, अजून किती दिवस आपण आंदोलन करायचे आहेत, मोर्चा काढायचे आहेत? आपल्याला या जिहादमतवादी आतंकवादी विचाराच्या लोकांना नेस्तनाबूत करावं लागणार आहे. त्यासाठी सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र यावं लागेल. आंबेडकरी जनतेला मला सांगायचं आहे, आज तुमच्यावरती अन्याय अत्याचार झाल्यानंतर चिमुकलीवरती त्या बलात्कार झाला, तुमच्या मदतीला आज सकल हिंदू समाज आलेला आहे. हा हिंदू समाज बांधवांनो आपला शत्रू नाही तर मित्र आहे. त्यांच्या खांद्याला खांदा लावून जोपर्यंत आपण या संघर्षामध्ये काम करणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपल्या आया बहिणी सुरक्षित राहणार नाही, आमच्या लेकीबाळी सुरक्षित राहणार नाही. बांधवांनो, ही शिवशक्ती आणि भीमशक्ती महाराष्ट्रातच नव्हे या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि जोपर्यंत आतंकवादी विचारसरणी या जिहादमतवादी विचारसरणी जोपर्यंत संपुष्टात येणार नाही तोपर्यंत आपल्याला गप बसायचं नाही. आपल्याला त्यांना नेस्त नाबूद करण्याशिवाय आपल्याला गप बसायचं नाही. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याने जर बघितलं, एवढा मोठा कायदा, समतेचा कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी या देशामध्ये लिहिलेला आहे. या देशामध्ये जन्माला येताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार घेऊन जन्माला यावं लागतं, कारण या देशातल्या पशु पक्षाला, प्राण्याला सुद्धा बाबासाहेबांनी संरक्षण दिलंय. इथल्या पाला पचोळ्याला, झाडाला सुद्धा संरक्षण दिलेलं आहे. इथं जन्माला येणाऱ्या प्रत्येक जीवाला बाबासाहेबांनी संरक्षण दिलेलं आहे. आणि त्या बाबासाहेबांची विटंबना अहिल्यानगरमध्ये केली जाते. अशी किती उदाहरणं आहेत. अहिल्यानगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली जाते. ते आतंकवादी, जिहाद मतवादी लोक कोण आहेत ते आपल्याला तपासून बघावं लागेल. तुम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य ज्या बाबासाहेबांनी दिलं त्या बाबासाहेबांची विटंबना करताना तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सिद्धार्थनगरमध्ये असाच हल्ला झाला. ज्या लोकांनी त्यांचं संरक्षण केलं त्या लोकांच्यावरती पेट्रोल बॉम्बचे हल्ले केले गेले. ते आतंकवादी, ते जिहादमतवादी, त्यांच्याकडे ही कला आली कुठून याचा सुद्धा शोध घेणं गरजेचं आहे. अशा लोकांचा बिमोड करणं ही काळाची गरज आहे बांधवांनो. आणि हा बिमोड जोपर्यंत हिंदू धर्मातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्रित येऊन हा अन्यायाच्या विरोधात संघर्षाची पेट आपल्याला शिवशक्ती आणि भीमशक्तीच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्याच नव्हे देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला पोहोचवायची आहे. बांधवांनो, इथून पुढच्या काळामध्ये जर आतंकवादी विचाराच्या आणि जिहादमतवादी मानसिकतेच्या लोकांनी जर कोणत्या कारवाई केल्या तर आपल्याला जशास तसं उत्तर द्यावं लागणार आहे. कारण ही पुणे ही शूरवीरांची, योद्ध्यांची भूमी आहे आणि या योद्ध्यांच्या भूमीमध्ये आज आपल्याला खऱ्या अर्थाने पराक्रम करण्याची गरज आहे. आम्हाला या ठिकाणी या त्या आतंकवादी विचारसरणीच्या, ज्या आत्मवादी विचारसरणीच्या लोकांना मला सांगायचं आहे, ज्या वेळेला तुम्ही आमच्यावरती अन्याय अत्याचार करता, तुम्ही कोणत्याही जातीच्या लोकांनी त्यांचा निषेध केलेला नाहीये. मला अभिमान आहे सकल हिंदू समाजाचा की दलित समाजाच्या मुलीवरती अन्याय अत्याचार झाल्यानंतर या ठिकाणी त्याचा निषेध तरी व्यक्त करण्यासाठी सगळेजण एकत्र आहेत. मग मित्र कोण आणि शत्रू कोण याचा सुद्धा आपल्याला उल्लेख अभ्यास करावा लागणार आहे. इलेक्शनच्या काळामध्ये फक्त जय भीम जय भीमचा नारा तुम्ही दिला जातो, आमचं मतदान तुम्ही घेतलं जातं, परंतु तुमचं मतदान आम्हाला दिलं जात नाही. आणि तुम्हीच आमच्या आया बहिणीच्या आबरू रस्त्यावरची मांडण्याचं षडयंत्र जर करत असाल तर तुम्हाला नेस्त नाबूद केल्याशिवाय आम्ही बसणार नाही, गोष्ट लक्षात ठेवा. आंबेडकरी जनतेला मला सांगायचंय, आजपर्यंत हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये आमच्या डोक्यामध्ये विष पेरण्याचं काम केलेलं आहे. आम्हाला त्यांचा दुश्मन असं ठरवलं गेलं. मी त्या सर्व लोकांना सांगू इच्छितो, आंबेडकरी जनतेला, की आज आपण जोपर्यंत हिंदू समाजातल्या लोकांच्या सोबत मैत्रीच्या बाबतीमध्ये, बंधुभावाच्या बाबतीमध्ये एकत्रित राहणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपला कोणत्याही बाबतीमध्ये विकास होऊ शकणार नाही. त्यांना शत्रू मानू नका, तो तुमचा दोष नाहीये. इथल्या व्यवस्थेनं पेरलेलं ते विष आहे आणि ते विष आतंकवादी आणि या ठिकाणी जहादमतवादी विचाराच्या लोकांनी पेरले, त्यांचा बंदोबस्त आता करणं काळाची गरज आहे. त्यामुळं लव जिहादच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं, या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्र शासनाचा आकडा 1,94,433 मुली आणि महिला या ठिकाणी गायब झाल्या. त्यांचं काय झालं अजून शासनाला सुद्धा माहित नाही. याला जबाबदार कोण आहे? पडळकर साहेब, तुम्हाला विनंती आहे माझी, अशा आतंकवादी विचारसरणीच्या लोकांचा बिमोड जर करायचा असेल तर तुमच्या नेतृत्वाखाली एक टीम तयार करा आणि नानासाहेब वाघमारे तुमच्या बरोबर आहे, त्यांना नेस्तनाबूत केल्याशिवाय आपण का बसायचं नाही या ठिकाणी सांगू इच्छितो. कुठंपर्यंत आम्ही फक्त अन्याय सहन करायचा आहे. त्यामुळं इथं असणाऱ्या सर्व जाती धर्माच्या हिंदू बांधवांना माझी विनंती आहे, हिंदू जनजागृती समितीनं लव जिहाद नावाचं पुस्तक लिहिलंय, त्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टींची माहिती मिळेल. मी तेच पुस्तक वाचलं आणि खऱ्या अर्थानं त्या उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबाची चेहरे माझ्या डोळ्यासमोर आले आणि वाईट वाटलं आणि सांगितलं की इथून पुढच्या काळात लव जिहादाच्या माध्यमातून जर एखादी जर घटना घडली तर त्याला आता कायद्याच्या भाषेमध्ये आपण उत्तर देणार नाही, त्याला तिथल्या तिथं त्याला ठोकून काढण्याचं काम आपण करायचं आहे. यासाठी आपण एकत्रित यायचं आहे. त्यामुळं आम्ही पण त्या शूरवीरांची, ज्या छत्रपतीने स्वराज्य हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्या हिंदवी स्वराज्याच्या सोबत जे मावळे लढले त्या मावळ्यांच्या रक्तातल्या अवलाद आम्ही पण आहे. त्यामुळं आम्ही फक्त हातावर ठेवलेले आहे, शस्त्र चालवायला विसरलो नाही. त्यामुळे आमच्या मनगटामध्ये तीच ताकद आहे. तर हीच ताकद आमच्या सगळ्या बंधू भगिनींच्या संरक्षणासाठी वापरली जाणार आहे. बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला संविधान लिहिलं, बाबासाहेबांना विचारलं गेलं त्या काळामध्ये की संविधान लिहिताना तुम्हाला काय त्रास झाला का, तर बाबासाहेबांनी हसून सांगितलं, मला संविधान लिहिताना काही त्रास झाला नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवरायांचं स्वराज्य होतं आणि त्यामुळे मी संविधान लिहू शकलो. म्हणजे इतकी निष्ठा बाबासाहेबांची छत्रपतींच्या संदर्भामध्ये होती. परंतु आज काय करतोय आम्ही? या प्रत्येक महापुरुषाला आम्ही प्रत्येकाने एकमेकाच्या जातीमध्ये जखडून ठेवण्याचं काम केलेलं आहे. आज ही जात आपण नष्ट करूया आणि हिंदू समाजाच्या बाबतीमध्ये आपण एकत्रित येऊ, या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करू आणि आतंकवादी विचारसरणी आणि जहालमतवादी विचारसरणीच्या या सगळ्या लोकांना खऱ्या अर्थाने त्यांचा बंदोबस्त करूया, एवढं त्या ठिकाणी सांगतो आणि तर सांगतो. जय भीम, जय शिवराय.